नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. घरफोड्या करणाऱ्या सराईत पिता पुत्रांमधील एकाला पकडून फरासखाना पोलिसांनी चार लाख सत्तावन्न हजार दोनशे रुपयांचा ऐवज जप्त केलाय. फैयाज शेख असं अटक केलेल्याचं नावे. फरासखाना पोलीस ठाण्यातील हद्दीत तीन नोव्हेंबर रोजी दिवसा घरफोडी झाली होती. फरासखाना पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी तपास पथकातील अधिकारी वैभव गायकवाड आणि अरविंद शिंदे यांना मार्गदर्शन करून तपास करण्यास सांगितले होते. पोलिसांनी घटनास्थळाच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, त्यात आरोपीनं वापरलेल्या गाडीचा माग काढला. तसेच तांत्रिक विश्लेषणात हा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार रय्यान उर्फ फहीम शेख तसेच त्याचे वडील या दोघांनी लाल रंगाची बर्गमॅन गाडीवर येऊन केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. पोलीस अंमलदार प्रवीण पासलकर, गजानन सोनूने आणि महेश राठोड यांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी फैयाज शेख याला अटक केली आहे. चौकशीत त्याच्याकडून छत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, पाचशे ग्रॅम वजनाची चांदीची वीट, शंभर ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, पंचावन्न हजार रुपये रोख, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, कटावणी असा सर्व मिळून चार लाख सत्तावन्न हजार दोनशे रुपयांचा माल जप्त केलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.